काय तिला बरं वाटत नाही काय? कुणाला ठाव बाबा, बसलंय झोपलंय लोळत आज.
झोपली असेल असंच काही थोडं वाटत असेल.
कुणाला ठाव बाबा, आधी तर तिचं सारखं डोकं दुख, हात पाय दुख.
कसं काय ते?
सारखंच असतं बाबा चालू, काय आपल्याला कळत आहे तेच.
असेल काय मागं पुढं झालं असेल त्याच्यामुळं, सर्दी फिर्दी काय झाली असेल.
हा, म्हणूनच मी म्हणलं.
हम्म.
म्हणलं मला बोलायचं होतं तुला उलस.
काय बोलायचं?
काय उलस काम होतं तुझ्याकड.
सांग की काय आहे तर.
हम्म?
काय सांग की.
अरे मी म्हणलं आता कवर असं आपण तरी लोक बाया मला गेलं घरी दारी कुठं काय केलं लगेच करीत्यात म्हणतात, बाया अजून नाही होय तुमच्या सुनाला काय, अजून नाही तुमच्या सुनाला होय का, कुणा कुणाला तोंड द्यावा बाबा.
हम्म.
हं?
जर होईल की जरा दम धरा की काय नाही की.
अरे मी काय म्हणलं, कवर दम धरावा, दवाखान्यात नेलं, इकडं तिकडं बघत होत, मावलाया बघितल्या, देवा धर्माचं बघितलं, तरी अजून कशातच फरक नाही.
अवघड आहे बाबा आता हे तर गड्या माणसाला तर त्यातलं काय कळते तेव्हा.
तर मी काय सांगते नीट ऐक तू, गाड्या माणसाला कळायला मी काय सांगते तुला ते डोक्यात घे तू.
हम्म.
हा, काय करू आपण आता, बघत होत का नाही आपण सारखं?
हा.
हं? इकडं दवाखान्यात नाही, कुठं देवरुषाकडे नाही, जिथं सांगते आणि तिथं चालूच आहे का नाही आपलं?
हा ना.
मग आता 2-4 वर्ष झालं, मग कवर आपण गप बसावा? हा,
बघ की मग तिला विचारून तूच काय जमलं तर.
तिला काय विचारायचंय?
आणि तिला विचार तुला काय प्रॉब्लेम काय ह्या त्या.
तिला का विचारित असतात का? ती विचारून करू देईन का आपल्याला?
मग आता काय करायचं म्हणतीस?
आणि काय नाही, आता आपण काय करू बघू, एखादी मी पुरकीच बघते तुला. आपलं कवर काय आम्ही मेल्यावर करतो का काय लग्न? मग आमच्या देखता नको आहे आम्हाला नातोंड परतोंड बघायचं.
अगं पण लग्न करायचं म्हणजे ती काय म्हणेन पुन्हा?
काय म्हणताय? जाऊन बघून दे, कोण आपल्याला काय करीत नाही, आणि केलं तर करून दे, मी बोलते काय बोलायची. मग काय आम्ही मेल्यावर आम्हाला नातोंड बघू काय? हा,
पण तिला विचारलं पाहिजे, नाही तर मला कुठं ना करायचं म्हणजे वेगळंच होऊन जायचं.
आणि ती विचारून करू देईन काय तुला? अरे देवा, बात बोलू देत नाही तुला तर तुला विचारून वय तुझा भुसकाट पाडीन ती. तिला शेण आहे का आपलं काय म्हणतात, गेलो आपण गोऱ्या काताड्यावर भाळभाळलो आणि काय पुढं हे असलं नशिबाला आलं बाबा. आ तू हं?
बरं बघ तुझ्या हिशोबानं असलं कुठं मग काय इलाज आहे त्याला.
हा काय, हा, मी तीच म्हणते मग, म्हणून तुला मी गपचीप विचारिते, म्हणून म्हणलं आता अरे आपल्या दोघाचाच विचार चाललाय, म्हणून मी तुला आधी विचारल्याशिवाय कसं काय पुढं पाऊल टाकली.
बरं बघ तुझ्या हिशोबानं बघ काय करायचं.
हा, तू
तुमच्या माय लेकरांचा विचार चाललाय आणि माझा विचार कोणी घ्यायचा?
काय म्हणताय काय ना बाबा,
हा,
काय
उठलं का काय?
ऐकते की मगापासून मी काय चाललंय काय नाही, बोलणं भाषण तुमचं काय बहिरी आहे बहिरी बिरी आहे बा मी. आता झोपले म्हणजे काय तुम्हाला काय वाटलं मला काय ऐकूच येत नाही वय?
पण आम्ही तुझं बोललोच नाही तर आम्हाला कशाला हे करीती तू का मोकारच त्रास करून घेते जीवाला.
काय काय तुम्ही माझं नाही तर कुणाचे बोलले? आता
काय बोललं तुझं?
काय बोललं म्हणजे मला काय कानात काय माझ्या खुट्या गेल्यात होय?
हा? आम्ही ना बा पण काय बोललो सांगशील का नाही तू?
नाही ऐकायला.
काय बोलायला आम्ही काय बोललो?
काय बोललं म्हणजे खुशाल लेकराचं.
आम्ही माझ्या लेकरांनी बसू नाही आणि बोलू नाही का?
अहो मी काय म्हणते, माय लेकरांनी बसावा बोलावा, पण नीटनेटकं सांगावं का लेकराचा संसारच मोडावा?
हा?
कुठं काय
संसार काय बोललो बाबा आपण? संसार मोडा काय? मी त्याची दुश्मनी नाही का? त्याची सावतर आहे आई तेव्हा त्याचा संसार.
सावतर आहे नाही, मस मस मला सगळं कळतंय, पण काय त्या लेकराचे कान भरता मला काय दिसेना का?
हा?
आणि तुम्हाला बी काय आकलीत मुंग्या गेल्या काय तुमच्या?
मी कुठं काय केलंय?
आता काय मी कुठं काय केलंय म्हणजे मी इतका वेळ ऐकलं नाही नाही मी इतका वेळ ऐकलं ते मी येडीन, तुम्ही दोघंच लय शहाणे.
आग बाई, काय आलंय बा उठून ही उठून आल्यासारखं.
आता खुशाल लेकराचं दुसरं लग्न लावून द्यायला लागले.
मग काय?
मी बरी होऊ देईन दुसरं लग्न.
ते आमचं चाललं होतं कसं काय ह्या त्या हे चाललं होतं मग.
काय ह्याव त्याव तुम्ही तर बोलूच नका म्हणा की ह्याव त्याव चाललं होतं, तुम्ही ह्याव त्यावच करायला येत नसते.
ते ते म्हण
अगं मग काय बोललं म्हणून काय गैररीतीचं नाही बोललो. तुझ्या आईला बोलून घे, सगळ्याला बोलून घे. मग असं कबर काय आम्ही मेल्यावर व्हायचं काय तुम्हाला?
जसं लेकाचं दुसरं लग्न लावून द्यायचं कळतं ना, मग सुनाचं बी द्यावं लावून, मग
बघ
अरे तुला काय कळतं का नाही?
बघा होतंय का नाही.
काय बी कशी बोलतीस?
काय वा, काय बी कशी बोलते म्हणजे तुम्ही म्हणलं की लगेच जमत आहे.
बघ आता लेकाच आता गडी गडी 10 लग्न करतो, तशा बाया 10 लग्न करतात काय?
हा अग बाबा मग काय होतंय? गाड्याने केलं म्हणजे गाड्याने केलं मग लय शोभत का?
हा
मग बाईचं बी द्यावं लागून, काय नसतंय होत बाईचं बी
हा
हिला ह्या
त्या
द्यावं.
वटवटीचा प्रॉब्लेम आहे काय की सारखं बघा दहा वाट वाट चालूच असते.
हा वटवटीचा प्रॉब्लेम आहे काय की आता कसं झोंबत आहे,
तसलंच आहे.
काय
स्वतःनी करायचं म्हणल्यावर ते लगेच जमत.
अगं पण तुला किती राग येतो तुला? आता थांब, आम्ही काय बघत नाहीत का तुला?
तुम्ही मस्त बघता म्हणजे असे काय 100 वर्ष तर अजून म्हातारपण तर नाही झालं आमचं म्हणायला लागले लगेच.
हा मग म्हातारपणाला झाल्यावर होत आहे वय, म्हातारपणाला होऊ द्यायचंय का?
अहो स्वतःच्या लेकीला तर 10 वर्षांनी झालं तेव्हा बरं नाही म्हणलं जावायला.
हा
तुझं बघ तू, लोकांचं नको काढू, तुझं बघ.
तुझं बघ म्हणजे तुम्ही बी असं कसं बोलता?
आणि ते मोरलंच हे करतय, मोरच रान आणत.
आ
तुझं बघ तू, लोकांचं नको काढू. काय
बसतो आम्ही तुला पाणी घालीत कवर बी.
लोकांचं नको काढू म्हण. मलाच पाणी घालीत म्हणजे चार चौघात लगीन केलंय असं तशी सुट्टी देईन बरी मी तुम्हाला सांगायला लागल्या.
आज तुला सुट्टी मागितलीच कोणी तर सुट्टी मागायला लागली.
हा
मग इतक्या वेळ काय बोलत होत्या माझ्या कानात काय गेलं तुम्ही ऐकलं नाही का?
अगं तीच गावातलं सांगायला होती, बाया असं म्हणल्यात, बाया तसं म्हणाल्यात, हे सांगायली.
आई मधीच हे करताय, पण तुला पाणी घालाय आमची बी ताकद नाही राहिली आता. तुला बघून बघून आमचा बी जीव कटळून गेला. तुला कुठं नाही बघितलं, कुठं मावलाय सांगितलं तिकडं नेलं, कुठं देवाचं बघितलं सांगितलं, दवाखाना करीत होता, अजून काय करा तुला?
काय बघितलं तुम्ही मला? लगेच तूप खाल्ल्या खाल्ल्या रूप नसतं येत, कळलं का? लय सांगायला लागले तुम्ही बी म्हाताऱ्या झाल्यात की आता काय तुम्ही हे नाही राहिल्या, तुम्हाला बी सगळं सांगावं लागत.
मग बसत आता 12 वर्ष तुझ्यासाठी. हा
अरे बाबा ते 12 आणि 13 नको वर्ष सांगतो असलं काय बमराळ मला माहिती आहे.
हा
कसलं बमराळ ते शब्द तरी कुठून आणला काय नाही? बमराळ म्हणजे काय ते तरी सांगा मला. आणि तुम्ही फक्त दुसरं लग्न करावं, मी आहे तुम्ही आहे, मग माझ्याशी गाठ एवढं लक्षात
हम्म हा बघू
काय कसं काय बोलती
ठेवा.
जाऊ दे जा,
ग?
हा
बघू काय व्हायचं ते. मग बसाव का तुला कवर धरून, कवर बसाव आम्ही?
कवर बसावं म्हणजे धरून आधी कळत नव्हतं काय लग्न करताना?
हा
तुम्ही फक्त दुसरं लग्न करा मग माझ्याशी गाठ आहे. मी पण बघते कशी आई तरी लेकाचं लग्न लावून देते. असं तसं मी काय रिकाम सोडीन वाय?
अगं आम्ही काय बोललोच नाही, तुझ्याच मनात वटवट करायला लागलीस उगाच.
अगं बाई कसं बोलले नाहीत?
आणि जरी म्हणलं असलं ना लगीन करून, तरी लगीन करून द्यायची आता ताकदच ठेवलेली आहे.
हा हा बघू तुमची ताकद, तुमची ताकद बघतेच मी बी कसं तुम्ही लावून देताय लग्न.
आता तुला पाणी घालाय आमची ताकद कमी झाली. हा जा काय करायची ते कर, जा कर, जा तुला काय करायची ते कर जा.
हा काय करायचंय करा.
कवर बसावा तुला पाणी घालीत आम्ही.
हिला किती दवाखाने केलं.
चार चौघात लग्न केलंय, पाणी कसं नाहीत घालायच्या, सांभाळावंच लागल.
हा मग चार चौघात लग्न केलं आम्ही म्हणतो काय तू मागं लागून आली?
हा
चार चौघात लग्न केलं म्हणून कवर आता सगळ्या दुनियाला त्याच्या बराबरच्याला दोन दोन लेकरं झाले तरी तुला कवर बसावं आम्ही करू.
मग मी काय करू, झाले असते मग. मला काय विचारा, तुमच्या लेकाला विचारा की तिकडं.
त्याला काय विचारू?
काय विचारू म्हणजे लग्न करायचं कसं विचारता लगेच?
मला काय विचारायचं? तू तू बघ की तिकडं.
हा काय मला विचारायचं?
हा मग
मला विचार म्हणते, तू तू बघ की तिकडं, मला कुठं सांगते?
मी काय एवढं वेळ ऐकलं नाही का? तुम्ही म्हणायला लागले आम्ही कुठं बोलले आणि काय बोलले. आता कितीतरी खोटं बोलसान माय लेकर.
हा, आम्हीच खोटं बोलत, तूच लय शानीच तेवढी.
हा नाही तर काय, ऐकणार येडे, आम्हाला दुसरंच ऐकू येतं नाही का?
सगळं कुलूप लागून बसली उगाच. मला काय माहिती असलं की मीच घेऊन ऐकत बसशील म्हणून.
बधीर आहे आम्ही तुमच्यावनी.
आणि मगाशी तिला म्हणलं काजल एवढी डाळ निवड ग बाई, लागते आपल्याला भाजीत कशात टाकाय, लय डोकं दुखत आहे, मी झोपते. मग झोपण्याचं मीच घेतलं, मग आपल्याला वाटलं झोपली काय मीच घेती, किती हुशार आहे.
लय लय कवा डोकं दुकान, कवा अंग दुखन, कवा ह्याव त्याव, काय लय अवघड आहे आता, काय बोलायचं आणि काय म्हणायचं.
हा
किती केलं ना तुमच्या सारख्याला तरी बी कमीच आहे. म्हण की आणि रोज काय तुम्ही काम काम करून दिवा लावता काय, बोंब पाडता काम करून सांगायला लागले मला.
काय कामाचं काम केलं मग काय आम्हाला उपकार करते, काय कामाचं सांगताय ते बाऱ्या पावाड घेऊन ते काम करत काम काय हे तर लोक.
हा मग केलं तर केलंच म्हणावं की माणसानी. थोबाड घेऊन तुम्ही बी नीट बोलायचं, थोबाड घेऊन.
ते काम राहू दे साईडला, हे मुद्द्याचं बोलणं सरळ सरळ असं धरू ग.
हा
काय मुद्द्याचं तुम्ही लग्न करायच्या आधी मला लग्न करू दिलं ना तर मी तुम्हाला लग्न करू देत असते. हा माझं मी दुसरं लग्न लावून द्यायचं.
आ, तू काय बिघडलीस का भाव चढलीस?
तुम्ही मग बिघडले का बावचळे? तुम्ही केलेलं लय जमतं, मग बायकोनी केल्यावर काय होतंय त्याला? आता काय बोलत आहे,
काय बोलत काय तोंडाला कसं डोकं नाही लागायसारखं, हिला असलेला झटकिवली पाहिजे
आपलं आपलं नाही बा डोकं लागायसारखं, तुझं बघ तिकडं.
काय
नवरा का.
माझ्या ऐक,
जप केली पाहिजे मग हे लय पटत आहे का?
हा मग काय बोलती का तू, माझं लगीन करून द्या, तो का म्हणून लगीन करून देईन तुला?
म्हणजे काय बोलते का म्हणजे? मग मी तरी कसं करू देईन त्यांना लगीन आता?
हा तुला लगीन करायची लय खतावली असली तर तुझ्या आई बापाला मान जा.
मग लय जमतंय. हा नाही नाही, स्वतःच्या पोराचं लावून द्यायचं म्हणल्यावर कसं लगेच लुटू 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 लगेच लय पटत. मग सुनाचं काय होतंय लावून दिलं तर? आता
हा काय पटत आहे तुला आणि काय बोलत आहे, पटलं पाहिजे.
काय पटत आहे म्हणजे तुम्हाला पटतंय का? तुम्हाला पटतंय? हा किती दिवस दोन
बघ ना असं चार लोकात नेता बरं म्हणते नवऱ्याच्या नवऱ्याचं लगीन करायचं म्हणलं की बायको म्हणते माझं लगीन नवऱ्याला लावून द्या, हे आहे का कुठं जगात?
काय नाही मग. हा काय नाही मग, जशाला तसंच आजची दुनिया आहे ना, जशाला तशीच आहे.
काय बोलतीस?
हा कुणाचं नाही ऐकून घ्यायचं.
हा पटलं तरी पाहिजे तुला लग्न लावून द्या म्हणाय नवऱ्याला.
तिला काय पटायचंय? सगळं कुलूप लावून बसली ती, तिला काय पटायचंय?
काय कुलूप लावलंय मी?
हा
हा इकडे थोबाड करून बोला की जरा.
काय
काय बोलन
हा
थोडं
तुला, बोलायसारखं आहे तुला, काय बोलावं ग तुला?
काय बोलन तुला बोलायसारखं आहे?
इथं कायचाच पता नाही ना, बसली नुसती वट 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 वट, तेवढं सांगा.
कशाचा पत्ता नाही
अरे लोक गेलं ना इकडं ते गेलं कुठं का कामाला, कुठं बाहेर गेलं तरी हाय का तुझ्या सुनाला काय, तिने म्हणा हाय का तुझ्या सुनाला काय काय आता
म्हणत असत्यान त्यांच्या घरी त्या शहाण्या, इथं नाही विचार दुसऱ्यांच्या ना घरामध्ये नाही ना
आता.
म्हणजे लागले ना गावात माणसं नाव ठेवायला, तुला काय इथं बसले बसले तेव्हा.
खूप सावा. तुम्ही तरी काय सांगता?
अगं शाण्याच्या बाता नाही सांगत तर कशाच्या बाता सांगतोय तो? बघ तुझ्या हाय का तोंडाला नीट कुलूप घातल्यावानी सारखं तो तोंड वाट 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 वाट, म्हणजे तुझाच गुन्हा आणि परत आम्हाला दापून ठेवती होय आम्हाला
मग आईने बी नीटच काय गुन्हा आहे माझा? माझा काय गुन्हा आहे सांगा ना, काय गुन्हा आहे माझा?
हिला नाही सांगू सुधर, हिला सारखं कला कला हिला खलासच करतो आज, कुठलाच मेळ लागणार मला तर.
हा
काय बोलायला बोलू
खलास करतो म्हणजे
हा मग काय तर दगड
देत नाही. हे असलं
तुम्ही हाना बरं.
नाही काही नाही उगाच
माझ्यात लय डोक्यात बसली.
तिकडं नाही तिकडं नाही, बरं आले लगेच हाणून दाखवायला, तेवढ्याला एक नंबर आहेत. तुम्ही हाणून दाखवा, तुम्हाला सांगते बरोबर.
काय एक नंबर आहे इथं. आम्ही सांगतो काय ते दिलं टाकून तू इकडे कला कला कला
काय सांगता? नाही नाही, तुम्ही दुसऱ्या लग्नाची तयारी करसाल आणि तुम्ही सांगता का एवढा वेळ मी ऐकलं म्हणजे मी इकडे.
हिला सांभाळीत मग तुला तुलाच
काय बघा बाबा हे उगाच.
हा काय बारा बाई, असं काय 50 वर्ष झालं का म्हणते मी?
बारमाही सांभाळीत बसावं का आम्ही?
3च वर्ष झालेत लागले नाही लग्न करून आली, वर्षां लगेच वर्षांनी बाई माझ्या माग लागली.
वर्षानं तिथं लोक
का आम्हाला कळतच नाही काय तुला 6 महिन्यात आणि वर्षातच माग लागलोत काय तुझ्या?
आता तर लय चांगलं लेकाला शिकवत होता.
आता 3-4 हा
एखादी बाई म्हणते थांब गडे उगाच बोल, नीट सांगायची पद्धत असते ना. हा काय सांगा?
कवर सांग, आम्ही मेल्यावर काय, आम्ही मेल्यावर तुला लेकर झाल्यावर काय आम्ही यायचो काय वरून बघायला?
हा म्हणून तुमच्या मरणासाठी काय दुसरं लग्न लावून देता का?
हा मग काय बघ ना, मग लेकराचं कोड कौतिक कवा बघावं आम्ही आमच्या?
करता का आमचं वाटुळ? हा कोड कौतिक बाया बाया काय कोड कौतिक बघाय निघालेल्या.
तू आता जना बघू ताण देऊ नको डोक्याला.
काय ताण देऊ नको म्हणजे तुमच्या कसल्या डोक्याला ताण होतंय?
आ तू अरे
मायन लेक एकाच मायाची म्हण येत नाही तरी
हा
हिच्या डोक्याला लागायचं आपला हीच नाही, ही डोकं लागूच नाही हिच्या हे, आणि आपलं घर बुडवीन हे असंच सांभाळावं लागन आपल्याला.
माझ्या डोक्याला तुम्ही लागू बी नका. आणि ना माझ्या हा घर बुडवीन. हो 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 हो, माझ्या मुकाट्याने तुम्ही काय करू बी नका.
ते
मी ना तुम्हाला सांगन बरोबर कसा इंगा असतोय.
तो करायचं का नाही ते नको सांगू आम्हाला, मुद्याचा कवा बोलणार नाही, दुसरंच
हा
काय मुद्याचं बोलू, काय मुद्याचं बोलू?
काय तरी आपलं.
तुमचं लग्न लावून दिलं म्हणजे लग्न लावून द्यायचं म्हणलं की मग
आपण आम्ही लग्न लावून दिलं काय तुला असं म्हणलो नाही की तुला सोडून द्यायची तुला नांदवायचीच नाही, असं काय बोललो होतो का? हा बाकी तुला सोडून द्यायची होती आणि त्याचं दुसरं लगीन करायचंय, मग मग तरी तो उठायचं कला कला करीत.
म्हणजे मला बी सोडून नाही द्यायचं आणि दुसरी बी करायची.
आणि मग तुला काय
हा गो बाया बाया, मी बरी नांदू देईन, बरी मी नांदू देईन इथं तिला.
मला
माझ्या उराव नाचाय आणायची काय दुसरी?
ते ना जाऊ तिकडं, ते जाऊ तिकडं, पण मला म्हणाव ना होय मला असं व्हायलंय, मला तसं व्हायलंय, मला दवाखान्यात जायचंय, मला असं असं करायचंय, तसं करायचंय, हे असं जी तोंडला कुलूप लावलंय तिचाही मेळ लागा ना आपल्याला, आपल्याला आपलं कळा ना काही.
ते सांभाळू कुणाला ठाव काय म्हणतो का नाही काय? हम्म
तुम्हाला म्हणायला माझं हे दुखत आहे ते दुखत आहे, कधी नेता का दवाखान्यात दुखायला लागल्यावर काय? आणि तुम्हाला सांगायला
तुला असल्या दुखण्याला तर नेऊन आमचा आत्मा कष्ट झाला बाबा. असल्या दुखण्याला तर गुडघ पाय म्हातारी झाल्यावर.
काय कष्ट झालं आणि काय तुम्हाला पटत आहे? खरं तरी बोला आता तुम्ही.
हा
थोडं दुखायला लागलं तर लगेच तोंड नाक तोंड फुगून बसता, कधी दुखायला लागलं म्हणलं की.
म्हाताऱ्या माणसा म्हणतोय माझं डोकं दुखत आहे, माझं कंबारच दुखत आहे, माझं पायच ठणकाय लागला रानातून आलं की माझ्या लय गोळाच वर चढला. आता ही बघूनच आम्हाला दुसरं बघायचं कळाना.
हा
तुझं कसं एवढं दुखत आहेस की म्हणून नाही तर की हे दुखायलं ते दुखायलं.
दुखायला लागलं माणूस, अहो तुमच्या सारख्यांचं घरातलं करू करू दुखत नाही तर काय होईल?
नवतरपणाचा आकार आहे बा त्याला.
माणूस मरायची येळ आली ना करू करू पार.
हा इथं आहे तर तीन टकोरे घरातलं करा आहेत का डझनभर माणसं इथं.
हा कुणाला ठाव
तर 3 टकुऱ्याच आहेत पण 12 माणसाचं काम पाडतात ना सकाळ संध्याकाळ. ह्या बायच्या तर 2-2 साड्या असतात धुवाय.
बघ आता. हा तेवढं तुला लय जड होत. का आता तुला ना आम्ही स्पष्ट सांगते, आपल्याला काही हिला सोडून द्यायची नाही काही नाही. फक्त आपल्याला आता अजून एकदा हिला दवाखान्यात नेऊ चांगले. आता ही जर असली इच्छा तर न्यायची, नाही म्हणली ना तर फक्त मला सांग, तू तिला सांग समजून.
काय नाही म्हणायचं आणि बोलायचं, सरळ पिशवी भरायची आणि तिकडे निघायचं, पुन्हा वापस फिरकायचं नाही काय नाही, आपलं बघ काय करायचं आणि काय नाही.
हा हा बघू मग काय होतंय ते.
बरं कसं फिरकायचं नाही, अशी तशी मी ऐकून घेणाऱ्यातली आहे. हा
अशी तशी व्हाय वय तू, तुला बाई हुशार आहेस बाई, तू कशी अशी तशी आहे.
हा, हुशारच आहे मी, म्हणूनच टिकले आतापर्यंत.
अगं पण आम्ही बोलतात काय आणि तू भांडण काढलंस काय?
दुसरी असती ना तिचा तुम्ही पटाच पाडला असता.
तू काय भांडण काढलं?
हा, भांडण मी नाही काढलं, भांडण तुम्ही काढलंय.
हा, मग कुणी काढलं? आम्ही काढलं का?
हा, मी ऐकत होते ना एवढा वेळ. हा, काय बोलती बाया तू?
काय बोलती बाई तू? तू हिला काय सांगायची ती सांग दोन गोष्टी, आणि काय बोलायचंय ती बोल, आणि नाही ऐकली तर मग बघू काय करायचंय ती. डोक्यात आहे आता माझ्या चांगलं, आणि तू काय डोक्यात आहे देव नको हिज.
काय डोक्यात आहे? मी लग्नच होऊ देत नाही. तुम्ही किती बॉम्बला अशा ठॉ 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 तरी
अग
ए बाबा ए, हो दे नाही हो दे, तुला धंदा बघ,
नाही होऊ देत. हा नसते.
हा तुला बघ कसं करते ती आता, लय तू डोक्यावर चढलीस तू आता.
तू डोक्यात ताण नको, जा तिकडे.
काय हा
अरे ही बाद तुला तिला मगापासून लागलीस भांडायला, मला चेक करलीस काय?
काय काय म्हणजे तुम्ही लग्न करायचं माणसानं तुम्हाला काय डोक्यावर बसून घेऊ का मग मी? आता लागले तुम्ही तरी मला शिकवायला, आणि मी तुमचं लग्न होऊ देते.
ए बाबा, तुला धंदा बघ बरं, तू जा बरं, डोक्यात ताण नको.
मग काय धंदा बघ, मी माझा धंदा बघणार आहे.
जा तिकडे जा, बघ आम्ही काय करायचं आम्हाला, आमचं बघू, जा तिकडे,
हा, तुमचा काय करायचंय नाही मला विचारल्याशिवाय तुम्ही काय करा. मग कशी दानाला लावते बघा. हा.
जा जा.